आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. पैसे नको, धान्य द्या. रेशन व्यवस्थेचे सार्वत्रिकरण करण्यात यावे. राज्य सरकारने अर्थसंकल्पात अन्न सुरक्षा विशेष तरतूद करावी. रेशन कार्डवर सवलतीच्या दरात पुन्हा रॉकेल सुरू करावे. यासह अन्य मागण्यांसाठी अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आलं. यावेळी उपस्थित महिलांनी केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. महागाई दिवसेंदिवस वाढत आहे, त्यातच GST लावली आहे. कामाच्या ठिकाणी सुरक्षित वातावरण, शिक्षणाच्या समान संधी, समान कामाला समान वेतन, सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेचं सार्वत्रिकरण हे महिलांचे आयुष्यातील अग्रक्रमाचे प्रश्न आहेत. मात्र ते बाजूला ठेवून इतर अनाठायी गोष्टींवर सरकार हस्तक्षेप करत आहे. महाराष्ट्रातील 65,000 सरकारी शाळा या कॉर्पोरेट कंपन्यांना चालवण्यास देऊन त्यांचं खाजगीकरण करण्याचा GR शासनाने काढलाय. सोबत वर्षाला 2 कोटी नोकऱ्या देण्याची आश्वासनं सरकारनं दिलीत. मात्र बेरोजगारी वाढतच आहे. त्यामुळे स्मार्ट वीज मीटर बसवण्यात येणार आहे, ते रद्द करावं. रेशन मिळण्यासाठी ग्रामीण भागामध्ये किमान उत्पन्न मर्यादा 1 लाख व शहरी भागाकरता 2 लाखांपर्यंत करण्यात यावी. रेशन दुकानांमध्ये बायोमेट्रिक सक्ती रद्द करावी. विभक्त रेशन कार्ड, दुबार रेशन कार्ड, नावे वाढवणे व कमी करणे ही सर्व कामे थेट तालुक्यातून करून मिळावीत. विधवा, निराधार, वयोवृद्ध व्यक्तींना मिळणाऱ्या अनुदानात वाढ करावी. केरळ सरकारप्रमाणे आपले राज्य सरकारने घरगुती गॅस रक्कम 450 इतकी करावी. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत कडक कायदा करण्यात यावा आदी मागण्या निवेदनात नमूद केल्यात. शिष्टमंडळात चंद्रकला मगदूम, मुमताज हैदर, वर्षा दाते, माया सुतार, कल्पना माळगे, कविता साठे आणि सुनीता खंजिरे यांच्यासह महिला सहभागी होत्या.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.